नमस्कार, मी अनु, Annapurna Anu या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण मस्त सॉफ्ट आणि सुपर टेस्टी असा हा नाश्ता आपण तयार करत आहोत. खरंच तुम्हाला खूप खूप आवडेल, लहानांपासून वृद्धांपर्यंत, आणि स्वतः तुम्ही सुद्धा मस्त एन्जॉय कराल हा नाश्ता. खूपच छान असा नाश्ता आहे, खूपच चवदार असा नाश्ता आहे आणि अगदी तोंडात विरघळेल असा मऊसूत हा नाश्ता आपला तयार आहे. तर खरंच नक्की ट्राय करून पहा. तर चला पाहूया आपण ही रेसिपी कशी बनवायची आहे आणि कोणकोणतं साहित्य यासाठी हवं आहे. तर आपण पहिल्या प्रथम घेतला आहे तांदूळ. आता तांदूळ स्वच्छ धुवायचा आहे आणि मग आपण पाणी ॲड करून हा तांदूळ व्यवस्थितपणे 7 ते 8 तास आरामात भिजत घालायचा आहे. किंवा तुम्ही रात्री जरी भिजत घातला आणि सकाळी हा नाश्ता केलात तरीही अतिउत्तम. आता तांदूळ आपला भिजून तयार आहे. आता पाणी जे वरचं आहे ते मी काढून घेतलेलं आहे आणि या तांदळामध्ये आपण ॲड करणार आहोत. आता एक वाटी जर तांदूळ आहे, एक वाटी तांदूळ ॲड केलेला आहे आपण, तर बेसन घ्यायचं आहे आपल्याला अर्धी वाटी. आता त्याऐवजी मी 4 चमचे बेसन घेत आहे आणि रवासुद्धा आपल्याला ॲड करायचा आहे. तर रवा आपण 2 चमचे ॲड करत आहोत, म्हणजे पाव वाटी रवा आपण ॲड करणार आहोत. आणि हे सर्व मिक्सरला आपण छान असं ग्राइंड करून घेणार आहोत. आता हा रवा जो आहे तो रवा सुद्धा आपण ॲड केलेला आहे. यामध्ये 1 चम्मच आपल्याला साखर सुद्धा ॲड करायची आहे. आता आपण पाणी घेणार आहोत 1 वाटी. तुम्ही एक वाटीच्या सहाय्याने मोजू शकता, म्हणजे जेवढी तांदळासाठी आपण वाटी यूज केलेली आहे जी वाटी, तर तीच वाटी आपण पाण्यासाठी यूज करणार आहोत. आणि आता हे सर्व आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि आता आपण ग्राइंड करून घेऊयात पटकन. आता 1 चमचा साखर सुद्धा मी ॲड केलेली आहे. पाहू शकता मस्त असं हे छान असं कन्सिस्टन्सी जी आहे ती खूप छान अशी झालेली आहे याची. तुम्हाला मी दाखवते. खूप सुंदर असं हे मिश्रण या पद्धतीने तयार आहे. तर पाहू शकता आता हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात.
आता आपण याची फोडणी तयार करणार आहोत. तडका कसा अगदी छान असा बसायला हवा आणि मस्त असं तेल आपण एक चमचाभर घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये घालणार आहोत मोहरी, जिरं, कढीपत्ता आणि मिरची, कोथिंबीर. तर पाहू शकता मी मिरची अगोदर ॲड केलेली आहे, कारण थोडासा झणझणीतपणा या चटणीमध्ये यावा म्हणून 2 मिरची ॲड केलेल्या आहेत. तुम्हाला वाटल्यास तुम्ही 3 मिरच्या सुद्धा ॲड करू शकता. आता कढीपत्त्याचे 10-12 पानं घ्यायची आहेत. त्याच्यानंतर अर्धा चमचा मोहरी घ्यायची आहे आणि अर्धा चमचा आपण जिरं घेणार आहोत. आता मीठ घालायचं आहे आपल्याला चवीनुसार. आणि कोथिंबीर सुद्धा आपण ॲड करत आहोत. आता हे व्यवस्थितपणे आपण तेलामध्ये छान असं परतून घेऊयात आणि फोडणी अगदी छान बसायला हवी, अगदी मस्त, जेणेकरून आपल्या नाश्त्याला छान अशी चव येईल. आता मीठ ॲड करूयात. मीठ ॲड केलेलं आहे, चवीनुसार मीठ घालायचं. आता ही फोडणी आपल्या या मिश्रणामध्ये ओतून देऊयात. त्याआधी आपण घेत आहोत अर्धा वाटी दही आणि हे दहीसुद्धा आपण व्यवस्थितपणे एकजीव करून घेऊयात. आता फोडणी देत असताना तुम्ही अद्रक जरी किसून फोडणीमध्ये घातलं तरी अतिउत्तम. आता मी त्यावेळी घातलं नाही म्हणून मला वरतून थोडंसं अद्रक किसून टाकावं लागणार आहे. आता या मिश्रणामध्ये आपण इनो ॲड करणार आहोत, जेणेकरून आपला जो नाश्ता आहे तो मस्त असा फुलून येईल. तर पहिल्या प्रथम आपण ताटाला तेल लावून घ्यायचं आहे. ही तयारी पूर्वतयारी करायची आहे, कारण आपल्याला नंतर घाई होऊ नये, कारण इनो घातल्यानंतर आपल्याला पटकन जो बाउलमध्ये मिश्रण आहे ते मिश्रण यामध्ये लवकर ॲड करायचं आहे. आणि त्या अगोदरच मी कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये स्टँड ठेवलेला आहे आणि पाणी घालून छान असं ते बॉईल सुद्धा होत आहे. ही सुद्धा तयारी आपल्याला पहिल्यांदा करून घ्यायची आहे. आता इनो घालूया आणि इनो घातल्यानंतर पाहू शकता कसं व्यवस्थित असं हे पीठ फुलून येत आहे.
आता पटपट हलवायचं आहे, हे सर्व पीठ एकजीव करायचं आहे. इनो सगळीकडे मिक्स झाला की मग आपण पटकन या ताटामध्ये ॲड करूयात. खोलगट ताट असेल तर अतिउत्तम. आता माझ्याकडे कढईमध्ये बसणारे ताट हेच होते, त्यामुळे याच्यामध्येच मला हे मिश्रण जे आहे ते ओतावं लागलं. पण खोलगट ताट असेल तर अतिउत्तम, म्हणजे फुलण्यासाठी थोडासा वावसुद्धा मिळेल. आणि आता आपण हे पाहू शकता, ही अशा पद्धतीने पूर्व तयारी करायची आहे, जेणेकरून आपला टाइम वेस्ट घालवायचा नाही आहे यावेळी. आणि याच्यावरती आपण ही प्लेट ठेवून द्यायची. आता थोडंसं अद्रक मी किसून वरतून घातलेलं आहे याच्यावरती. झटपट हे काम करायचं आहे आणि पटकन आपल्याला झाकण लावून हे मिश्रण जे आहे किंवा हा नाश्ता जो आहे तो एक 10 मिनिट आपण वाफवून घेणार आहोत. लगेच झटपट असा 10 मिनिटामध्ये हा नाश्ता आपला तयार होणार आहे. आता अद्रक आपण थोडंसं किसून घातलेलं आहे आणि प्लेट पटकन झाकून द्यायची. आता 10 मिनिट आपण हा नाश्ता 10 मिनिटानंतर चेक करूया. वाटल्यास तुम्हाला मध्ये मध्ये तुम्ही चेक करू शकता. पाहू शकता मस्त असं हे मिश्रण फुलून आलेलं आहे व्यवस्थितपणे. आणि आपला नाश्ता तयार आहे का नाही हे पाहण्यासाठी आपण सुरीच्या सहाय्याने चेक करूयात किंवा तुम्ही टूथपिकच्या सहाय्याने सुद्धा चेक करू शकता. आता सुरीला पाहू शकता अजिबात काही चिकटलेलं नाही पीठ, तर मग क्लीनली अशी बाहेर आली सुरी म्हणजे आपला नाश्ता तयार आहे. आणि आता आपण थोडंसं थंड झाल्यानंतर या पद्धतीने काप करून घेऊयात. अगदी इझिली आपला हा नाश्ता निघून तयार होतो. पाहू शकता अगदी सॉफ्ट आणि खरंच खूपच टेस्टी असा हा नाश्ता झालेला आहे. मला तर खूप आवडला, माझ्या घरच्यांना पण खूप आवडला आणि खरंच तुम्हालाही खूप आवडेल. नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि खूप छान असा सॉफ्ट असा आणि खूपच टेस्टी असा हा नाश्ता आहे, पाहू शकता. आता आपण प्लेटमध्ये हा नाश्ता सर्व करूयात.
आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर मात्र लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. आणि खरंच तुम्ही छान छान कमेंट करा, जेणेकरून मला नवनवीन रेसिपीज बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळेल आणि तुमचे कमेंट वाचूनही मला खूप आनंद मिळतो. त्यामुळे नक्की तुम्ही कमेंट करा आणि खरंच ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आणि thank you माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभार.